नवजात बाळाचे संगोपन करणं हे खूप अवघड असतं. लहान मुलांचा सांभाळ डोळ्यात तेल घालून करावा लागतो. त्यांना काय त्रास होतो याचा अंदाज आपल्यालाच बांधावा लागतो. म्हणून नवजात बाळाची काळजी घेणं खूप अवघड असतं. उत्तर प्रदेशच्या मैनपुरी इथे एक धक्कादायक घटना घडली आहे. कुटुंबियांनी पाच दिवसाच्या मुलीला उन्हात ठेवलं आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. संपूर्ण प्रकरण घिरोर ठाणे परिसरातील आहे. येथील रहिवासी विमलेश कुमारच्या पत्नीने शहरातील साई रुग्णालयात पाच दिवसापूर्वी एका मुलीला जन्म दिला. मुलीची प्रकृती थोडी नाजूक होती, त्यामुळे डॉक्टरांनी मुलीला अर्धा तास उन्हात ठेवण्याचा सल्ला दिला. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार कुटुंबियांनी मुलीला साधारणतः साडे अकरा वाजता रुग्णालयाच्या गच्चीवर उन्हात ठेवले. कुटुंबियांनी मुलाला उन्हात तर ठेवले, मात्र कडक उन्हाळा असल्याने काहीच वेळात मुलीची तब्येत बिघडली. त्यानंतर बारा वाजता कुटुंबियांनी तिला उन्हातून खाली घेऊन गेले, मात्र थोड्याच वेळात मुलीचा मृत्यू झाला. मुलीच्या मृत्यूनंतर कुटुंबियांनी संतप्त प्रतिक्रिया देत रुग्णालयातच गोंधळ घालण्यास सुरुवात केली. कुटुंबांनी घेतलेली आक्रमक भूमिका पाहून डॉक्टर रुग्णालय सोडून फरार झाले. आरोप आहे की रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी मयत मुलीच्या आईलाही रुग्णालयाबाहेर काढले. पीडित कुटुंबियांच्या आरोपानुसार मैनपुरीच्या C M O doctor R C Gupta यांनी एक पथक पाठवून संपूर्ण रुग्णालय सील केलंय. तसेच या प्रकरणी तपास करण्याचे आदेश दिले. तर या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. आरोग्य विभागाकडून चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले. चौकशीनंतरच नेमकं काय घडलं याचं कारण समोर येणार आहे.